भिंगारला हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं संविधान दिन उत्साहात साजरा. संविधानाच्या उद्देशिकेच्या प्रतिमेवर फुलांचा वर्षाव. मुंबईतील सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली. संविधानानं देशात समता, बंधुता व स्वातंत्र्य या मूल्यांची पायाभरणी झाली. अहिल्यानगर प्रतिनिधी. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं भिंगार येथील गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ग्रुपचे सदस्य व नागरिकांनी एकत्र येत संविधान वाचन केले आणि संविधानाच्या उद्देशिकेच्या प्रतिमेवर फुलांचा वर्षाव करून लोकशाहीच्या पावनस्मृतींना अभिवादन केले. यावेळी “संविधान दिन चिरायू होवो, भारतीय संविधानाचा विजय असो” अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. त्याचप्रमाणे मुंबईतील सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संविधान उद्देशिकेचे वाचन हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ व सचिन चोपडा यांनी केले. कार्यक्रमाला धम्ममित्र संजय भिंगारदिवे, दीपक अमृत, पत्रकार झहीर सय्यद, सर्वेश सपकाळ, रमेश वराडे, दीपक धाडगे, अभिजित सपकाळ, मनोहर दरवडे, दिलीप ठोकळ, अविनाश जाधव, सुधीर कपाळे, रतन मेहत्रे, विलास आहेर, सरदारसिंग परदेशी, दीपक मेहतानी, अशोकराव पराते, मुकेश मुथियान, अविनाश पोद्वार, शेषराव पालवे, विशाल भामरे, दिलीप गुगळे, सखाराम अळकुटे, दशरथ मुंडे, निजाम पठाण, मुन्ना वाघसकर, किरण पुलारी, योगेश हळगावकर, रामनाथ गर्जे, सूर्यकांत कटोरे, देवीदास गंडाळ, संतोष वीर, अनिल शिरसाट, विकास निमसे, अजय खंडागळे, गोकुळ भांगे, दीपकराव बोंदर्डे, किरण कवडे, जालिंदर राशीनकर, संदीप थोरे, प्रकाश देवळालीकर, शेख मेजर आदी उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेल्या भारतीय संविधानानं संपूर्ण जगासमोर प्रगल्भ लोकशाहीचे उदाहरण ठेवलं. राजशाहीची समाप्ती करून देशाची सूत्रे सर्वसामान्यांच्या हाती दिली. संविधान हे एका समाजापुरते नसून सर्व भारतीयांचे समान हक्कांचे संरक्षक दस्तऐवज आहे. याच संविधानामुळे देशात समता, बंधुता व स्वातंत्र्य या मूल्यांची भक्कम पायाभरणी झाल्याचे त्यांनी सांगितलं. सचिन चोपडा म्हणाले की भारतीय लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणजे संविधान. जगाला प्रगत लोकशाहीची ओळख देणारे तत्वज्ञान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाद्वारे दिले. समाजातील प्रत्येक व्यक्तीचे अधिकार सुरक्षित ठेवणारा हा पवित्र ग्रंथ आहे. संविधान जपणे, पाळणे आणि त्याचा सन्मान करणे ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. संजय भिंगारदिवे म्हणाले की संविधान दिन हा केवळ उत्सव नाही, तर आपल्या जबाबदाऱ्यांची आठवण करून देणारा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान ही देशाची आत्मा आहे. आजच्या तरुणांनी संविधानातील मूल्ये आपल्या दैनंदिन व्यवहारात जगली तर भारताला प्रगतीची नवी दिशा मिळणार आहे, असे त्यांनी सांगितलं. दीपक अमृत यांनी संविधानाने आपल्याला अधिकार दिले, पण त्यासोबत कर्तव्यांचीही जाणीव करून दिली. नागरिकांनी बांधिलकीनं वागले तर समाज आपोआप विकसित होतो. सव्वीस अकराच्या शहीद जवानांनी आपल्यासाठी प्राण दिले. त्यांचे बलिदान व्यर्थ जाऊ नये यासाठी आपण लोकशाही मजबूत ठेवणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले.
आज सव्वीस अकरा आपल्याला माहिती आहे, सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मोठा बॉम्बस्फोट झाला आणि आपल्या जवान या ठिकाणी शहीद झालेले आहेत. त्यांना अभिवादन या ठिकाणी आपण प्रथमतः करणार आहोत. त्याच पद्धतीनं खरं महत्त्वाचं म्हणजे आज भारतीय संविधान दिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत आणि हे करत असताना या दोन्ही कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन आपण हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं केलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून सव्वीस अकरा या ठिकाणी शहीद दिन आणि संविधान दिन हे उपक्रम आपण सहा या ठिकाणी करत आहोत. ते करत असताना आपण समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत आपण आपला हा उपक्रम आहे तो या ठिकाणी आपण जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर आज याची आदर्श संविधानाची आपल्याला गरज आहे आणि ती आपण सर्वांनी पाळून या ठिकाणी आपला देश, संपूर्ण देश आपला या ठिकाणी संविधान संविधानामुळे सुरक्षित आहेत. या ठिकाणी यानंतर आपण शपथ देखील घेणार आहोत. तर या सर्व उपक्रमास आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल शतश धन्यवाद.
दोन हजार पंचवीस आणि आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं आपण हा संविधान दिन या ठिकाणी साजरा करीत आहोत. वास्तविक पाहता एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सर्व खासदार सर्व देशामध्ये त्यावेळेसचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे प्रावीण्य असे खासदार संसद सदस्य त्यामध्ये आपण दिल्लीला निवडून दिले होते, त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भारतीय राज्यघटनेचा या ठिकाणी अंमल करण्यात आला, त्याच्यावर अंमलबजावणी करण्यात आली. भारतीय घटना त्या ठिकाणी स्वीकृत करण्यात आली जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली होती आणि त्याचं कायद्यात रूपांतर आजच्या दिवशी झालं. आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य, आपल्याला फिरण्याचं स्वातंत्र्य, आपल्या अभिव्यक्ती विचार स्वातंत्र्य, प्रत्येकाला ज्याच्या ज्याच्या धर्माचा प्रचार करण्याचं स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या घटनेमध्ये अंतर्भूत केलेलं आहे. आणि एवढं मोठं स्वातंत्र्य, एवढे मोठं फ्रीडम आपल्याला कोणत्याच क्षेत्रामध्ये पाहायला मिळत नाही. इतर देशाचं जर आपण त्यांच्या घटना पाहिल्या तर लोकांना एवढं प्रकारचं स्वातंत्र्य नाही. आज आपण कुठेही फिरू शकतो, कुठेही प्रवास करू शकतो, केवळ चांगले चांगले कपडे घालू शकतो, चांगलं आपण खाऊ शकतो आणि चांगले विचार आपण व्यक्त करू शकतो. विचाराचं स्वातंत्र्य, विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आपल्या देशामध्ये आपल्याला या घटनेद्वारे मिळालेलं आहे. आपण जे काही करतो ते ह्या संविधान मध्ये जे लिहिलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला याच्या पालन करण्याचं मिळतं. आपण जे काही करतो आहोत आज, आपण जर चुकीची गोष्ट केली आपल्याला शिक्षा होते, तर ते शिक्षेचं प्रावधान देखील या घटनेमध्येच अंतर्भूत आहे. एखाद्याने जर कोणाला मारलं तर कुणाला शिवी दिली तर तो त्याच्याविषयी तक्रार करून त्याला त्याच्याविषयी न्यायात दाद मागू शकतो. अशा प्रकारचं स्वातंत्र्य या घटनेमध्ये आपल्याला अंतर्भूत आहे. म्हणून आपला देश इतका शांत, प्रेमळ आणि एवढ्या जाती धर्माचे लोक असताना देखील शांततेत आज जवळजवळ सत्तर वर्ष झाले आपल्या लोकशाहीला अंमलात येऊन सत्तर वर्ष झाली, आनंदाने आणि अतिशय सुखाने लोक जगतात. त्याचं एकमेव कारण या संविधानमध्ये दडलेलं आहे. आणि असं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून आपल्या या भारतावर फार मोठं एक एक प्रकारचं लोकांना दान केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वर्गाच्या बाहेर बसून शिकलेले आहेत, परंतु त्यांनी त्यांचा द्वेष न करता, भारतातील त्यावेळेसच्या लोकांचा द्वेष न करता भारतासाठी जे काही केलं ते खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी काही घटना लिहिली ही घटना प्रेम देशा देशामध्ये असलेल्या लोकांविषयी प्रेम व्यक्त केलेलं आजच नव्हे तर त्यांनी ही गोष्ट आपल्या भूतकाळात म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जे काही केलं त्याच्या अगोदर जे केलं ते आज देखील आपल्याला अंमलात आणण्यासाठी त्याचा उपयोग होतो आणि आपण त्याचा या ठिकाणी सर्वजण उपयोग करतात. अशा प्रकारचं संविधान आपल्या सर्वांनी ते संमत केलेलं आहे, मान्य केलेलं आहे. त्याच्यानुसार तो आपण तुम्ही जगतो, त्याचा उपभोग घेतो. हे सर्व श्रेय आपल्या भारतातील लोकांना जातं आणि आपण त्याचं पालन करतो, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. अशा या संविधानाला मी माझ्या वतीनं सदिच्छा व्यक्त करतो. सर्वांनी या संविधानाचा अंमल करावा, त्याच्यामध्ये एकमेकाविषयी प्रेम एक व्यक्त करावं, एकमेकांविषयी मैत्री जास्त आणि आपण ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाने आपल्या मुलांना चांगलं सुशिक्षित, समजदार आणि चांगलं नागरिक बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. धन्यवाद. धन्यवाद. जय हिंद.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना आजच्या ह्या संविधान दिनानिमित्त भरभरून अशा शुभेच्छा देतो. खरं पाहता माझ्या अंगावर जी वर्दी आहे ती वर्दीसुद्धा मला संविधानाचं देण आहे आणि त्या वर्दीचा मी आदर केला पाहिजे, हा आज या संविधान दिनानिमित्त मी सांगू इच्छितो. खरोखर भारतातला प्रत्येक नागरिक हा संविधाननिष्ठ असला पाहिजे. त्यांनी प्रत्येकाने संविधानावर प्रेम केलं पाहिजे. जे जगातील सर्वात श्रेष्ठ असं संविधान आपल्याला प्राप्त झालेलं आहे, या संविधानाचा प्रत्येकाने आदर केला पाहिजे. एवढं सांगून आजच्या या दिनी आज छावणी परिषद अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने मी सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय संविधान.
आज सव्वीस अकरा भारतीय संविधान दिवस म्हणून आज आपण आपला हरदिन मॉर्निंग ग्रुप आज आपण इथे संविधान दिवस साजरा करतोय. संविधान दिवस म्हटला की बाबासाहेब आंग आंबेडकरांचं नाव समोर येतं. आज आपण जे काय कायदा सुव्यवस्था पाहतोय आणि जे आपण ते नियमांचं पालन करतोय ते त्यांच्यामुळे, कारण की बाबासाहेब आंबेडकर हे नुसतं गरिबीतनं त्यांनी पूर्ण शिक्षण घेतलेलं आहे. माणूस पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा विचाराने कसा मोठा असतो हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि आज आपण भारत भारताला एक नवीन दिशा देण्याचं काम आपण पाहतोय. आज भारत देश जो प्रगतीपथावर आहे त्यांनी त्या त्याचं एकमेव कारण म्हणजे ते संविधान आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम आपण जे करतो त्याच्या मागं एकमेव कारण म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. आणि त्याची अंमलबजावणी आपण जे प्र सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास जो प्रजासत्ताक दिन तो साजरा करतो त्या दिवशी हे संविधान आपण त्यापासून खरं लागू झालं आहे संविधान. त्याचप्रमाणे आज दुसरी गोष्ट की सव्वीस अकरा आज आपला एक शहीद दिन पण आहे. शहीद दिन म्हणजे आपण जो मुंबईत दोन हजार आठ साली जो आपल्याला आतंकवादी हल्ला झाला होता त्याच्यात बा बा पोलीस दलातील निरनिराळे अधिकारी, पोलीस वर्ग जे शहीद झाले त्यांना आपण एक श्रद्धांजली दिवस म्हणून पण आज आपण साजरा करतो. तर आपल्या ग्रुपतर्फे हरदिन मॉर्निंग ग्रुपतर्फे आपण सर्व आत्ता पण नुकतीच त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर आणखी एक दुसरी गोष्ट म्हणजे आज चंपाषष्ठी पण आहे. आज खंडेरायाचा दिवस आहे. कोणी गा खंडोबाची घट पण बसवतात. तर आज ख ह्या निमित्त आपण खंडोबारायांना पण नमन करू आणि परत एकदा संविधान दिवस जे बाबासाहेबांनी आपल्याला दिशा देण्याचं काम केलेलं आहे त्यांना पण एक अभिवादन करू. धन्यवाद.
आणखी कोणाला बोलायचं का? या ग्रुप.